नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली तीन हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.
बघा, तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेली आठशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर या ठिकाणी अवकालेली दोनशे साठ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, जास्तीचा दर आहे सहा हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल.